Arvind welding workshop Shirsoli. हे मित्रांनो जनरेटर आपलं चालू आहे बनणं शिरसोली येथे. सर्वात मोठं सव्वाशे के व्ही जनरेटर आपण आपल्या गाडीमध्ये टाकत आहोत. नवीन गाडी पण आपण दोन चार दिवसात डिलिव्हरी नवीन गाडीची आपली आहे, पाळधी येते.
वायरिंग
दादा
बेल्ट आहे का? हो आणलं.
हॅलो राहुल, गाडी कोणी एक गाडी करणी आज. हॅलो, पण गाडी आज पिंपळगाव जायला रे. ते लाल फोन चालू तो वही.
नवीन गाडी दादा दोन चार दिवसात डिलिव्हरी आहे आपली पाळधीला. भारत बेन्स न्यू गाडी ओपनिंग दोन तारखेला सुरतला आहे मित्रांनो, दोन सप्टेंबरला गणपती आगमन. सर्व मित्रांनी दोन तारखेला सुरतला शक्य होईल तर तेवढं यायचं आहे गणपती आगमन.
कमी जास्त आहे का? मोठा होता बरोबर आहे.
दापोराची काय पाच आहे का दादा? पाच तारीख आहे का दादा?
हां हां.
नन आणि मग तीन चार नाही आहे का?
तो छोटा आहे का नवा? हां, लावेल होता. हा सव्वा सेवाला पण आहे.
तीन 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 चार नाही आहे का आगमन?
नाही, तीन अं, तीन गुजरातमध्ये, चार गुजरातमध्ये.
तीन पण चार पण आणि दोन पण का?
दोन पण, एकतीस पण बसवलं.
हां.
एकतीस दोन.
मित्रांनो, दोन, तीन आणि चार तिघ दिवस आम्ही गुजरातमध्येच आहोत. नंतर पाच तारखेला मध्य प्रदेशमध्ये दापुरा गावाला आगमन आहे गणपतीचे. दोन तारीख, तीन तारीख आणि चार तारीख तिघं तारीख आम्ही गुजरातमध्येच आहोत गणपती आगमनाला तिघं दिवस. नंतरची पाच तारीख ही दापुरा गावाला राहील मध्य प्रदेशमध्ये बुऱ्हाणपूरजवळ. जनरेटरचं काम चालू आहे आपलं. नुकतेच दोन चार दिवसात आता भारत बेंच ब्रँड न्यू आपल्या गाडीचंही डिलिव्हरी आपल्याला भेटून जाईल.